मं गोष्टीचं नाव आहे बुडबुड घागरी एक होतं माकड एक होता उंदीर आणि एक होती छोटीशी मनीमाव तिघे खूप चांगले मित्र होते जंगलात राहायचे दिवसभर एकत्र एक खेळायचे एकत्र एक जेवायचे एकदा तिघांनी ठरवलं आपण आज जेवायला काहीतरी वेगळा बेत करूया काय बरं करावं उंदीर म्हणाला खीर खीर करूया का तिघांना बेत पसंत पडला माकडानी वाण्याच्या दुकानातून रवा पळवून आणला मांजरेनी लपत छपत जाऊन दूध आणलं आणि उंदीर मामानी साखर आणली झालं तिन्ही जिन्नस जमले रवा साखर आणि दूध मस्तपैकी जंगलात त्यांनी चूल पेटवली पातेलं ठेवलं आणि मस्त खीर उकळायला लागली खिरीचा घमघमाट सगळीकडे पसरला तिघांना तर जाम भूक लागली होती पण इतकी गरम गरम खीर खाणार कशी तोंड भाजेल ना मग काय बरं करावं मनीमाऊ म्हणाली मी ना थोडा वेळ आराम करते तोवर माकडदादा आणि उंदीर मामा तुम्ही दोघं नदीवर जाऊन आंघोळ करून घ्या माकड म्हणाला ग तू पण चल मनीमाऊ म्हणाली नको नको मला ना बरं नाही वाटते मी जरा इथेच थोडा वेळ आराम करते तुम्ही दोघं जा ना मस्त आंघोळ करून या माकडं दादा आणि उंदीर मामा दोघं चालले तुरु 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 चालत नदीवर इकडे मनीमाऊ खिरीच्या पातेल्या शेजारी चुलीजवळ अशी उभेला मस्त झोपली होती खिरीचा वास तर दरवळतच होता मनीमाऊला असं झालं थोडीशी चाखून बघूया का खीर एक चमचा खाल्ल्याने काय फरक पडतोय तिने हळू झाकण उघडलं आणि एक थोडीशी खीर चाटून बघितली आहा हा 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 काय चविष्ट झाली होती खीर राहावे ना तिने अजून एक चमचा चाटून बघितली तिच्या तोंडाला पाणी सुटलं तिला थांबवेच ना एक एक चमचा एक एक चमचा एक एक चमचा करत आपल्या माऊनी सग खीर संपूनच टाकली ओ ढेकर दिली पोट तर तिचं टम्म भरलं बघते तर काय पातेल्यातली खीर संपून गेली मनी मग घाबरली आता उंदीर मामा आणि माकडदादा आल्यावर त्यांना काय सांगायचं काय सांगायचं ते बघूनंतर असा विचार करून तिने परत झाकण तसंच ठेवून दिलं आणि झोपेचं सोंग घेऊन पडून राहिली थोड्या वेळानी उंदीर मामा आणि माकडदादा मस्त अंघोळ करून आले इतकी भूक लागली होती आता छान खीर खाऊ म्हणून त्यांनी मनीमाऊला उठवलं मनीमाऊ उठली अंगाला आळोखे पिळोखे देत म्हणाली आलात का चला आता खीर खाऊया दादांनी मस्त तीन वाट्या घेतल्या आणि पातेल्यावरचं झाकण काढलं बघतो तर काय खीर कुठं ए मनीमाऊ अगं आपली खीर आहे खीर पातेल्यातच तर असेल ना मला नाही माहिती अगो ह्याच्यात खीरच नाहीये मनीमाऊ म्हंटली ॲ खीर नाहीये असं कसं उसक काय तिने पातेल्यात डोकवायचं नाटक केलं अरे खरंच की आपली खीर कुठे गेली माकड दादा रागावला तो म्हटला मनीमाऊ तू इथेच बसली होतीस ना पातेला शेजारी मग कोण बरं येऊन आपली खीर खाऊन गेलं मला नाही रे माहित माकड दादा मला ना गाड झोप लागली होती कोण आलं कोणी खीर खाल्ली मला काही माहिती नाही उंदीर मामाचं मात्र लक्ष मनीमाऊच्या टम्म फुगलेल्या पोटाकडे गेलं त्याच्याबरोबर लक्षात आलं की हा डाव खरा मनीमाऊनी साधलाय आणि पक्क चोर कोण आहे मनीमाऊ उंदीर मामा म्हटला हे बघ मनीमाऊ खरं सांग तू खीर खाल्ली आहेस का नाही आहेस हे मी नाही खीर खाल्ली मी कशी तुम्हाला सोडून खाईन मी इथे झोपले होते माकडदादा म्हटला हो काय चला चला नदीवर जाऊया मग कळेल खरा चोर कोण येते माकडदानी एक घागर घेतली आणि मनीमाऊ माकडदादा उंदीर मामा तिघं चालत चालत नदीवर गेले माकडाने काय केलं ती घागर पाण्यात उपडी टाकली आणि बसला की घागरीवर आणि म्हणाला करी वरचे मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी घागर बुडाली नाही माकडांनी टुंकन घागरीवरून उडी मारली आणि उंदीर मामाला म्हटला तू बस आता उंदीर मामा उडी मारून घागरीवर चढला आणि म्हणाला करी वरचे डोंगरी मी खीर खाल्ली तर बुडग घागरी घागर मुळीच बुडाली नाही मग मा उंदीर मामाने पण उडी मारून परत जमिनीवर आला आता आली मांजरीची पाळी मांजर आधीच घाबरली होती तिला माहित होत आपण खीर आहे अरे बाप रे घागर बुडाली तर काय होईल माकडदादा म्हणला मनी माऊ बस घागरीवर ती म्हणली नाही रे मी खीर खाल्ली मी कशाला बसू घागरीवर माकडांनी आणि उंदरांनी दोघांनी मिळून मनीमाऊला घागरीवर बसवलं मनीमाऊ थरा थरा थराथरा कापायला लागली आणि कापरे आवाजात म्हणायला लागली म्याव म्याव करी वरचे डोंगरी मी खीर खाल्ली तर घागरी मनीमाऊ थरथरायला लागली त्याच्यामुळे खालची घागर पण थरथरायला लागली घागर हल्ल्यामुळे घागरीत पाणी शिरलं पाणी शिरल्यावर घागर उलटी झाली आणि घागर आणि म्हणिमाऊ दोघी पाण्यात बुडायला लागल्या म्हणिमाऊ घाबरली ओरडायला लागली माकड दादा उंदीर मामा मी खीर खाल्ली रे मी चोर आहे मला वाचवा नाही तर मी पाण्यात बुडून जाईन माकडानी आणि उंदीर मामानी हाताला धरून चोराला बाहेर काढलं काय ग मनीमाऊ सगळी खीर स्वतः खाल्लीस आणि सांगतेस मला माहिती नाही का खोटं बोलतेस मनीमाऊ म्हणाली चुकलंच मी परत असं करणार नाही एकटी खाणार नाही मला माफ करा ना माकडदादा उंदीर मामा दोघांनी तिला माफ केलं तिघांनी परत सामान आणलं छान खीर बनवली आता मात्र तिघांनी बसून आनंदाने खाल्ली म्हणून बरका मुलांना कधी मैत्रीमध्ये घरामध्ये कुंडाशी खोट बोलू नये आणि चोरी करू नये